पावसाला बघून तर सगळ्यांना खूप एन्जॉय वाटतो, पण बघा एवढा जोराचा पाऊस होता ना की वाजले होते 5, पण असं वाटत होतं की खूप रात्र झाली, एवढा अंधार झालेला होता आणि खूप जोराचा हवा पण चालू होती आणि खूप जोराचा पाऊस होता. भीती पण वाटते अशा वातावरणामध्ये, त्यामुळे म्हटलं चला पटापट स्वयंपाक करून घेऊया. तर मी इथं वरण भात लावलं होतं, वरण लावलं होतं आणि भात टाकत होते शिजायला, कारण की लाईट जाते की काय असं भीती वाटत होती, कारण की पावसाचं वातावरण असलं की लाईट चालल्या जाते. आणि त्यानंतर बघा थोडंसं पाऊस कमी कमी होत होता आणि तेवढीशी आमची लाईट पण गेली आणि थोडं पाऊस कमी पण पडत होता. बघा आता थोडं अगोदरच्या व्हिडिओमध्ये जास्त अंधार वाटत होता, विजा तर थांबतच नव्हत्या. त्यानंतर मिस्टर आले आणि मिस्टर येताना पार्सल घेऊन आले होते. त्यांनी आणले होते बर्गर आणि फ्रेंच फ्राय, कारण की असं पावसाचं वातावरण असलं की काहीतरी बाहेरचं खायला आवडतं म्हणून ते व्हेज बर्गर घेऊन आलेले होते. आम्हाला व्हेज बर्गर आवडतात आणि फ्रेंच फ्राय पण आवडतो. तर बघा आम्ही पावसाचा एन्जॉय घेत घेत तिथं बर्गर वगैरे खात होतो आणि सोबतच कोक पण होते. तर बघा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.